नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अजून एक नवीन भरती आपण घेऊन आलोय. भरती म्हणजे ऍडमिशन प्रोसेस आहे. तर ती काय आहे? Fireman fire service admission form सुटलेले आहेत. तर त्यामध्ये तीन प्रकारच्या कोर्सेस आहेत. पहिला सब ऑफिसर कोर्स आहे, फायरमॅन कोर्स आहे, ड्रायव्हर कम ऑपरेटरचा कोर्स आहे. त्यामध्ये सहा सहा महिन्याचे सगळे कोर्स आहेत. इथं जागा पण तुम्हाला दिलेल्या आहेत, त्यानुसार तुम्ही चेक करा. शैक्षणिक पात्रता त्यासाठी काय असणार आहे ही पण दिलेली आहे. वयोमर्यादा अठरा ते तेवीस आहे, अठरा ते पंचवीस पण आहे, त्यानंतर अठरा ते पंचवीस असे प्रकारच्या वयोमर्यादा आहेत. त्यामध्ये सामान्यसाठी ऑफिसरसाठी फी आहे सातशे पन पन्नास रुपये, ओबीसाठी सहाशे रुपये, इतरसाठी फी माफ आहे. इकडे सुद्धा फायरमनसाठी सेमच फी आहे, ही सहाशे सहाशे आणि पाचशे रुपये आहे. शारीरिक चाचणीची या प्रकारे असणार आहे. फायरमन प्रत्यक्ष चाचणी या प्रकारची असणार आहे. पंचेचाळीस पन्नास गुण असणार आहे आणि ऑनलाईन अर्जाची लिंक आहे, पीडीएफची लिंक सुद्धा आहे. अशा प्रकारची माहितीसाठी Yash Computer Khanapur या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आता ही जी आपली वेबसाईट आहे ही तीन भाषेमध्ये आहे. बघा, इथे तुम्हाला दिसेल इंग्लिश, मराठी आणि हिंदी या तीन भाषेमध्ये तुम्हाला ही वेबसाईट आहे. कुठल्याही भाषेमध्ये तुम्ही बघू शकता. आणि प्रिंट टायटलवरती क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती एका पेजवर या ठिकाणी अशा प्रकारे मिळणार आहे. बघा, इथं तुम्हाला दिसत आहे. अशा प्रकारे एका पेजवर प्रिंट काढून तुम्ही नेट कॅफेच्या बाहेर लावू शकता. धन्यवाद.